ओके.
लय तयारी गडी बरं का, लय तयारी ते.
हम्म.
हा, वेळ नका करू, कारण कसा ऊन
सुरुवात करू आपण, एक दोन मॅच होऊन जातील ना मग.
ऊन ऊन.
लय होतो बाबा.
आदरणीय यशवंतदादा उमाळे हे देखील या ठिकाणी आता इथे व्यक्त होतील, आपण त्यांना संधी द्यावी.
या सिद्धगड परिसरामध्ये आपण सर्व ग्रामस्थ ग्रामस्थ क्रिकेट संघ सर्व संघ नायक आलेले आहेत. हा आनंद लुटण्यासाठी आज आपण या सिद्धगडावर आलेलो आहोत. खरोखर हा आनंद म्हणजे गगनात मावेना असा हा आनंद आहे. आपण सर्वांनी हा आनंद अपार आनंद आहे, या आनंदाला पार नाही. तर आपण सर्वांनी या मैदानात आनंद लुटण्यासाठी आलेले आहोत आणि हा आनंद आपल्याला कुठे कुठेही भेटू शकत नाही. तालुक्यामध्ये तर जिल्ह्यामध्ये हा सिद्धगडचा आनंद, सिद्धगडचा परिसर आज जपलेला आहे. याचे हे जपण्याचं कारण एक मुकुंद हेमाडे हेमाडे सर यांनी फार यांचा फार मोठा आपल्याला योगदान योगदान आहे. आपण सर्वजण आलात, आनंद लुटण्याचा प्रयत्न करता आणि हा आनंद असाच टिको अशी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद यशवंत दादा. आमचे यशवंत दादा म्हणजे दाराडीचे सिद्धगडचे आमचे आयकॉन आहेत ते. प्रत्येक ठिकाणी कुठलंही कार्य जरी असलं तरी त्यांचा सिंहाचा वाटा असतोय आणि ते प्रत्येक ठिकाणी पुढे स्वतः उपस्थित राहून कुठलंही कार्य असेल त्याला हातभार लावतात. या ठिकाणी आपण व्यक्त होऊन अतिशय चांगलं आपलं मत व्यक्त केलं, त्याबद्दल धन्यवाद.
नको सर.